नर्मदे हर. आम्ही आज चाललो आहे जयंती माता मंदिरापासून. सकाळपासून प्रवास सुरू झालेला आहे. आमच्या यात्रेचा आज एक्कावन्न एक्कावन्नवा दिवस आहे. हे पहा, समोर वारकरी मंडळी कसे काकडा म्हणत चाललेत, कारण आम्हाला चालून दम लागतोय नुसता, परंतु ते काकडा म्हणत चाललेले आहेत. पूर्ण जंगल आणि या जंगलातला प्रवास आहे. हे पहा, पाठीमागे देखील काही मंडळी येत आहेत. नर्मदे हर. समोर सगळे मंड चाललेली मंडळी. आज आम्ही पामाखेडीपर्यंत जाणार आहोत आणि जयंती माता मंदिरापासून पामाखेडी संपूर्ण प्रवास जंगलाचा आहे आणि बावीस किलोमीटरचा प्रवास आहे.
आम्ही रात्री जयंती माता मंदिर या ठिकाणी होतो आणि आता पामाखेडी या ठिकाणी चाललो आहे. ज्यांना परिक्रमा करायची लक्षामध्ये घ्या, जयंती माता मंदिरापासून पामाखेडीपर्यंत म्हणजे जवळजवळ अठरा किलोमीटर, बावीस किलोमीटर जायचं, पण अठरा किलोमीटर हे पूर्ण जंगल आहे. मध्ये पाणी नाही, काही नाही. त्यामुळे त्यावेळेस आपण थोडंसं ड्रायफ्रूटसोबत ठेवायचं आणि आपल्या कमंडलूमध्ये पाणी ठेवायचं.
मध्यंतर अठरा किलोमीटर फक्त असं जंगलच जंगल आहे. इथे तरी थोडीशी दाट झाडी नाही, पण मागे फार दाट झाडी त्या ठिकाणी होती. भरपूर दाट झाडी आहे. हिंस्र प्राण्याची तशी काय या ठिकाणी भीती नाही, परंतु ज्यांना परिक्रमा करायची त्यांनी ह्या गोष्टी लक्षामध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या आहे. पामाखिडीकडे जाताना आपण आपली थोडीशी शिदोरी बरोबर त्या ठिकाणी ठेवायची. महत्त्वाचं पाणी त्या ठिकाणी आहे, त्यामुळे असा प्रवास त्या ठिकाणी करायचा आहे. आमचा आजचा एक्कावन्नावा दिवस आहे. एक्कावन्न दिवस आज प्रवासाला झालेले आहे. अजून सत्तावन्न दिवस आम्हाला प्रवास करायचा आहे. बघा, हे काही परिक्रमावाशी, अरे वा, बहीणजीसुद्धा आहेत. वा, नर्मदे हर. वा वा, सुंदर प्रवास आहे. सर्वांच्या हातामध्ये कमंडलू आहे आणि सर्व माणसं फ्रेश केली नर्मदा मातेनं, काही कमतरता त्या ठिकाणी नाही. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.